स्वर्गीय अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. आणि आपल्या या सावंगी सर्कलची आज प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी येथे आवर्जून उपस्थित असलेले, ज्यांनी आपल्याला आता सखोल असं मार्गदर्शन केलं, ते जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सुहासभाऊ शिरसाट, आपले मार्केट कमिटीचे सभापती आदरणीय रामबाबा शेळके, आपले मार्गदर्शक सदननाना मते, आपल्या युवकांची धडाडती तोफ नवनिर्वाचित नगरसेवक विजूभाऊ आवताडे, दुसरे आपले नवनिर्वाचित नगरसेवक संजय भाऊ चौधरी, उपस्थित असलेले ऋषी नरोडे, मनोज भाऊ गायके, शिवाजी भाऊ वाघ आपले मंडळाचे अध्यक्ष, उपस्थित असलेले दत्ताभाऊ उकिरडे, या सर्कलचे प्रभारी असलेले हाकीम भैया, प्रदीप भाऊ दहीहंडे, सावंगीचे सरपंच विश्वास भैया जगदाळे, आपले मार्गदर्शक अण्णा, मार्गदर्शक असलेले आपले आप्पा भाऊ पापडे, संतोष भाऊ भोपळा, संतोष दौड, सुभाष भाऊ चव्हाण, बंडू दरोडे, लखन भाऊ वाघमारे आणि आज येथे उपस्थित असलेले माझे सर्वच धडाडीचे सर्व बंधू आणि सर्व लाडक्या बहिणी.